रविवारी सर्वत्र होळी पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी सोलापूर शहर परिसरात ठिकठिकाणी होळी पेटवण्यात येऊन भक्तिभावानं नैवेद्य दाखवण्यात आला.
मराठी महिन्याच्या शेवटच्या महिन्यातील म्हणजेच फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळीचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शिमगा, होलिका दहन, होलिकोत्सव, होळी पौर्णिमा, हुताशनी पौर्णिमा अशा विविध नावांनी होळीचा सण ओळखला जातो. बालगोपाळांपासून ते अबाल वृद्धांपर्यंत सर्वांनाच होळी सणाचे वेध लागलेले असतात. विशेषतः बालमंडळी आतुरतेनं होळीची वाट पाहत असतात. विशेष परिश्रम करून, कष्ट घेऊन अगदी वेगवेगळ्या ठिकाणांहून लाकडं आणि गोवऱ्या गोळा करून बालगोपाळ सायंकाळी होळी पेटून आनंदोत्सवात हरवून जातात. होळी रे होळी पुरणाची पोळी यासह अनेक घोषणा यावेळी देतात. हिरण्यकश्यपू आणि भक्त प्रल्हाद यांची पौराणिक तसंच प्राचीन अशी आख्यायिका यामागं असून या प्रित्यर्थ होळीचा सण साजरा केला जातो. वाईटाचा विनाश आणि चांगल्याची सुरुवात तसंच वाईटावर चांगल्याचा विजय याचं प्रतीक म्हणजे होळी असं मानण्यात येतं. मनातील वाईट विचारांबरोबरच निराशा, दुःख, दारिद्र्य दूर होऊन मन स्वच्छ निर्मळ राहावं तसंच सुखशांती, चांगलं आरोग्य लाभावं अशी प्रार्थनाच या निमित्तानं होळी सणादिवशी केली जाते. बळीराजाच्या दृष्टीनंही होळी पौर्णिमा महत्त्वपूर्ण मानण्यात येते. अनेक अर्थांनी होळी सणाला विशेष महत्त्व आहे. दरम्यान सोलापूर शहर परिसरात रविवारी 24 मार्च रोजी होळीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात तसंच जल्लोषात साजरा करण्यात आला. बालमंडळींबरोबरच युवा वर्गाचाही मोठा उत्साह या निमित्तानं दिसून आला. सायंकाळी 7 नंतर ठिकठिकाणी चौका चौकात होळी पेटवण्यात आली. प्रथा परंपरेनुसार होळी पेटवण्याच्या जागी सडा संमार्जन करण्यात येऊन भरपूर प्रमाणात गोवऱ्या, वाळलेली लाकडं गोल रचण्यात आली. मधोमध ऊस उभारून सभोवताली अर्थात होळीभोवती रांगोळी काढण्यात येऊन मंत्रोच्चारात पूजन करून तितक्याच उत्साहात होळी पेटवण्यात आली. मोठ्या भक्तिभावानं होळीला नारळ अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर पेटलेल्या होळीभोवती बोंब मारत बालगोपाळांबरोबरच थोरा मोठ्यांनीही प्रदक्षिणा घालून विविध प्रकारच्या घोषणा दिल्या.
यानिमित्त सर्वत्र हर्षोल्हासाचं, आनंदाचं वातावरण होतं. होळीनंतर 5 दिवसांनी अर्थात शनिवारी 30 मार्च रोजी रंगपंचमी असून प्रत्येकजण याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. होळी पौर्णिमेपासून 2 ते 5 दिवसांपर्यंत अर्थात रंगपंचमीपर्यंत म्हणजे 5 दिवस हा रंगोत्सव साजरा केला जातो. सर्वच जण रंगोत्सवाच्या धामधुमीत स्वतःला जणू हरवून जातात.